शिवजन्मभूमीतील कन्या अपूर्वा प्रमोद कवडे हिचा रुद्र चित्रपट येत्या 3 मे 2024 रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी महाराष्ट्राची हास्य जत्रा यामध्ये दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी रात्री 9 वाजता प्रमोशन होत आहे. यामध्ये विशेष भूमिका जी आहे ती अपूर्वा कवडेची आहे. तिच्याबरोबरच सिद्धार्थ मोरे, दीपाली सय्यद, निशिगंधा वाड, अनुपसिंग ठाकूर, प्रदीप रावत, गजनीमध्ये ज्यांनी काम केलं ते या चित्रपटामध्ये दिसणार आहेत. अपूर्वा ही जुन्नर शहरातील प्रमोद कवडे यांची कन्या. चित्रपट क्षेत्रातील तिची आवड पाहता ती या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूयात आपण सर्वजण महाराष्ट्राची हास्य जत्रा शनिवारी 6 एप्रिल 2024 रोजी रात्री 9 वाजता.
नमस्कार, मी फिल्म अभिनेत्री अपूर्वा प्रमोद कवडे. माझा नवीन चित्रपट येत आहे रुद्रा. म्हणूनच मी आणि माझी टीम लवकरच येत आहे आपल्या सर्वांचा लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये. तो आहे दिनांक 6 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता. म्हणून तुम्ही सर्वांनी नक्की बघा सोनी मराठी चॅनलवर. धन्यवाद.